नमस्कार. दिवाळी म्हटलं की आपल्या लक्षात काय येतं? दिवे, रोषणाई, फराळ, एकमेकांना भेटणं, नातेवाईकांना भेटणं वगैरे वगैरे. पण आज एक नवीन गोष्ट किंवा नवीन प्रथा मला बघायला मिळाली. दिवाळी म्हणजे रक्तदान. आज नुकत्याच दहिवडी, तालुका तुळजापूर इथल्या एका गावामध्ये मला रक्तदान शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी बोलवलेलं होतं आणि तिथे गेल्यावर मला कळालं की हा उपक्रम साधारणतः मागील पाच वर्षापासून ते राबवत आहेत आणि दर दिवाळीला ते हा उपक्रम करतात. मला वाटतं ही एक खूप छान प्रथा किंवा रूढी किंवा परंपरा आपण म्हणूयात, ते एस्टॅब्लिश करतायत आणि एक नवीन आदर्श ते लोकांसमोर घालत आहेत. मला ही रील किंवा हा व्हिडिओ का बनवावा असं वाटला, तर ह्या अशा गोष्टी समाजामध्ये रुजणं खूप महत्त्वाचं आहे. आपण समाजाचं देणं लागतो आणि आपण समाजासाठी काहीतरी करत राहणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे असं मला पहिल्यापासून वाटतं. आणि त्याचाच एक अनुभव मला आज आला की अशी कार्यक्रम कदाचित रक्तदानच नाही तर असे बरेचसे कार्यक्रम आपण दिवाळीच्या निमित्ताने घेऊ शकतो. तर ज्या काही संस्था आहेत किंवा जे कोणी व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी ही एक मोठी एक मोठा आदर्श मला वाटतं त्यांनी घालून दिलेला आहे आणि त्याचं अनुकरण नक्कीच आपण सर्वांनी करायला पाहिजे. मला सांगायला आनंद वाटतो की आज मी जवळपास तीन वर्षाने परत एकदा ब्लड डोनेशन केलं आणि कदाचित हा ही एकवीस किंवा बावीसवी वेळ माझी असावी असं मला माझ्या आठवले आणि मला वाटतं की ही कदाचित माझी एकवीसवी किंवा बावीसवी वेळ असावी की मी रक्तदान करतोय. एम बी बी एसला असताना आणि पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये मी दरवर्षी माझ्या बड्डेला ब्लड डोनेट करायचो आणि ज्यावेळी महात्मा गांधी जयंती किंवा शिवाजी जयंती किंवा इतर कुठल्या कार्यक्रमानुसार जर ते ऑर्गनाईज केलं असेल तर त्यामध्ये मी ब्लड डोनेट करायचो. परंतु मागील काही वर्षात प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये आल्यापासून ही माझ्यासाठीची असणारी नॉर्मल गोष्ट कुठेतरी थांबलेली होती. तीन चार वर्षापूर्वी ज्यावेळी शाळेचं गेट टुगेदर झालं होतं तिथे मी रक्तदान केलं होतं आणि त्याच्यानंतर आज हा योग जुळून आला, त्याच्यामुळे मला आज आनंद वाटतोय की मीही ब्लड डोनेट केलेला आहे. मला वाटतं की ह्या रील किंवा ह्या व्हिडिओमार्फत काही गोष्टी रक्तदानाबद्दलही तुम्हाला सांगाव्या, जेणेकरून लोकांच्या मनातील गैरसमज दूर होतील. रक्तदान करण्याचे बरेचसे फायदे असतात आणि ते फायदे फक्त रुग्णांसाठीच किंवा ज्याला आपण डोनेट करतोय किंवा ज्याला भेटतंय त्यालाच नाही, तर आपल्या स्वतःलाही याचे खूप फायदे होत असतात. रुग्णांसाठी काय फायदा होतो तर सर्वात महत्त्वाचं की ज्यावेळी तुम्ही एक पिशवी किंवा एक वेळा ब्लड डोनेट करता त्यावेळी तुम्ही तीन लोकांना मदत करत असता किंवा तीन लोकांचं जीवन किंवा प्राण तुम्ही वाचवत असता.
आणि रक्त ही अशी गोष्ट नाही की तुम्हाला त्याच्यासाठी काही मेहनत करावी लागते किंवा तुम्हाला काही वेगळं करावं लागतं. ती ऑटोमॅटिकली होणारी प्रोसेस आहे. तो एक झरा असतो जो आपल्या शरीरामध्ये असतो आणि तो कंटिन्युअसली चालू असतो. उलट तुम्ही जेवढं ते रक्तदान करता तेवढं तुमच्या ब्लॉ बॉडीमध्ये ते रक्तनिर्मितीची प्रक्रिया व्यवस्थित आणि सुरळीतप्रमाणे चालू होत असते. जर आपण बघितलं की एखाद्या पाण्याचा झरा असेल तर त्यातून कंटिन्युअसली ज्यावेळेस पाणी येत राहतं आणि त्याचा उपसा केला जातो त्यावेळी ते व्यवस्थित मेंटेन राहतं. आणि जर तुम्ही तिथे तसं आहे तसंच ठेवलं तर बऱ्याच वेळी तो बऱ्याच वेळी तो झरा बुजण्याचे किंवा विजण्याचे किंवा त्यातलं प्रमाण पाण्याचं जे बाहेर येण्याचं आहे ते कमी व्हायचे चान्सेस राहतात. तर मला वाटतं ही एक अशीच प्रोसेस आहे. तुम्ही जेवढं रक्तदान करता तेवढा तुम्हाला त्याचा फायदा होतो आणि तुमच्या शरीराची प्रोसेस नियमितपणे सुरळीतपणे व्हायला त्याची मदत होते. दुसरा फायदा म्हणजे तुमच्या ज्या काही रक्त तपासण्या आहेत, ब्लड गट ब्लड ग्रुप असेल किंवा बाकीच्या आणखी काही तुमचे कावीळसारखे जे आजार आहेत त्याच्या तपासण्या तुमच्या फ्रीमध्ये होऊन जातात. सो तुम्हाला त्यासाठी वेगळा काही खर्च करायची गरज पडत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक खूप मोठा फॅन आहे असं म्हणता येईल किंवा त्याच्यावरती माझा विश्वास आहे. आपण जेव्हा एखादी गोष्ट देतो, दुसऱ्याला देतो किंवा निसर्गाला देतो, त्यावेळी ती किंवा त्या प्रकारच्या विविध काही गोष्टी किंवा आपल्याला ज्यावेळेस एखाद्या गोष्टीची गरज असते त्यावेळी ती गोष्ट आपल्याला कोणीतरी मदत करण्याची किंवा आपल्याला ते दहा पटीने परत मिळण्याची शक्यता जास्त राहते. जर तुम्ही रक्तदान करत नाहीयेत किंवा काही दान करत नाहीये तर मे बी तुम्ही उद्या कधी तुमचा ॲक्सिडेंट झाला तर तुम्ही अपेक्षा कशी करू शकता की लोकांनी येऊन रक्तदान करावे किंवा रक लोकांनी तुमच्या तुम्हाला रक्त वेळेवरती मिळावे, कुठून मिळेल, कसे मिळेल, जर सर्वजण तुमच्याप्रमाणे विचार करत असतील तर. त्याविरुद्ध त्याविरुद्ध लॉ ऑफ अट्रॅक्शनप्रमाणे मला असं वाटतं की ज्यावेळी आपण ब्लड डोनेट करतो त्यावेळी ते निसर्गाला कुठेतरी माहीत असतं, ते ह्या युनिव्हर्सला कुठेतरी माहीत असतं. आणि ज्यावेळी तुम्हाला ॲक्च्युली एकतर तुम्हाला गरज पडणार नाही आणि जर गरज पडली तर ते युनिव्हर्स दहा पटीने किंवा तुम्हाला इझिली ते रक्तदान होण्याची किंवा तुम्हाला रक्त मिळण्याचे चान्सेस नक्कीच जास्त राहतील. ॲक्च्युली बऱ्याच ठिकाणी अशी पद्धती असते की रक्तदान केल्यानंतर तुम्हाला एक ते कार्ड देतात किंवा कुपन देतात आणि ते तुम्ही ज्यावेळेस दुसऱ्या कुठल्याही रक्तपेढीमध्ये गेलात किंवा त्या रक्तपेढीमध्ये गेलात तर ते तुम्हाला फ्रीमध्ये रक्त अवेलेबल करून देतात. तुम्हाला कसलाही खर्च त्याच्यासाठी ग करायची गरज पडत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रायोरिटी दिली जाते, कारण तुम्ही ब्लड डोनेट केलेलं असतं, तुम्ही ते स्वतःसाठी किंवा नातेवाईकासाठी ज्यावेळेस गरज असेल त्यावेळी तुम्ही ते कार्ड वापरू शकता. सो हे काही आपल्याला होणारे फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा जो गैरसमज आहे की एकदा मी रक्त दिलं म्हणजे मला माझ्या अंगातलं रक्त कमी होतं, तर असं नाही. मी जसं म्हटलं की तो एक कंटिन्युअस रक्त तयार होणारी ही जी प्रोसेस आहे ती कंटिन्युअस असते आणि सतत आपल्या बॉडीमध्ये ते रक्त तयार होत असतं. सो आपण डेफिनेटली ब्लड डोनेट करू शकतो. एखादा व्यक्ती वर्षातून चार वेळा म्हणजे दर तीन महिन्याला सुद्धा ब्लड डोनेट करू शकतो, बट ऑन अन ॲव्हरेज आपण वर्षातून दोनदा केलेलं ते बरं राहतं. ॲटलिस्ट वर्षातून एकदा तरी आपण ते ब्लड डोनेट करायला हवं असं मला वाटतं. ज्यावेळी तुम्ही ब्लड डोनेशन करणं ह्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा इजा म्हणा किंवा कुठल्याही प्रकारची बाधा किंवा कुठल्याही प्रकारचा त्रास त्याच्यामुळे होत नसतो. तुमचं वजन, तुमचं वय ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊनच ते रक्त घेत असतात. त्याच्यामुळे कुठलाही तोटा किंवा नुकसान त्याच्यामुळे होत नाही. तुमच्या ज्याचं वय अठरापेक्षा कमी आहे ते रक्तदान करू शकत नाहीत. ज्यांचं वय पंचावन्न किंवा पासष्टपेक्षा जास्त नाही ते रक्तदान करू शकत नाहीत. अठरा ते पंचावन्नचे लोक कम्फर्टेबली रक्तदान करू शकतात आणि पंचावन्न ते पासष्टचे लोकसुद्धा रक्तदान करू शकतात. त्याच्यामुळे कसल्याही प्रकारचं एच आय व्हीचं संक्रमण किंवा इतर काही संक्रमण होत नसतात. येस, काही जणांना रक्त दिल्यानंतर चक्कर आल्यासारखा वगैरे त्रास होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी किंवा जेव्हा केव्हा रक्तदानाला जाल व्यवस्थितपणे खाऊन रक्तदानाला जा, उपाशीपोटी रक्तदानाला जाऊ नका. रक्तदान केल्यानंतर एक कमीत कमी अर्धा तास तिथे आराम करा. त्याच्यानंतर आपल्याला चहा, बिस्किट किंवा बऱ्याच ठिकाणी न्याहारीची व्यवस्था केलेली असते, ती इमिडिएटली घेणं गरजेचं असतं, कारण आपल्या शरीरातलं रक्त ज्यावेळेस आपण देतो त्यावेळी शुगरचंही थोडंसं प्रमाण बॉडीमधलं कमी झालेलं असतं आणि काही जणांना भीतीमुळे चक्कर आल्यासारखं वाटणं वगैरे होऊ शकतं. तर आपण जर व्यवस्थित न्याहारी केली, भरपूर पाणी पिलं, बिस्किट किंवा ग्लुकोजसारखे काही पदार्थ घेतले तर आपल्याला चक्कर वगैरे काही येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, डोक्यातील जे काही गैरसमज असतील ते डोक्यातून काढून टाका किंवा कुठल्या तरी तज्ज्ञाला, डॉक्टरांना विचारून घ्या तुमच्या मनातले जे काही गैरसमज असतील, बट रक्तदान करणं टाळू नका. मी अजूनही सांगतोय की ज्यावेळेस आपण नेचरला किंवा युनिव्हर्सला एखादी गोष्ट देतो तर आपल्याला ज्यावेळेस एखाद्या गोष्टीची गरज असते किंवा आपल्याकडे ज्यावेळेस ती गोष्ट येते ती दहा पटीने परत येत असते किंवा आपल्याला त्याचा फायदा दुसऱ्या कुठल्या तरी रूपामध्ये होत असतो. सो I hope की ही गोष्ट तुम्हालाही आवडली असेल किंवा तुमच्या मनातील जे काही गैरसमज असतील ते दूर व्हायला मदत झाली असेल. नक्कीच अशी प्रथा सगळीकडे पडो किंवा अशा प्रकारच्या प्रथा प्रथा सगळीकडे पडो अशी मी इच्छा करतो आणि इथेच संपवतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नंतर कधीतरी. धन्यवाद.